तुम्हाला हळदी कुंकवाला माहिती का तुम्हाला? सो मित्रांनो, तुम्हाला दाखवायचं होतं हेच मला. इथे आपली एंट्रन्स. सो गाईस, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्लॉगिंग चॅनलवर. तर गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी आपल्याला जायचं आहे, व्लॉग बनवायचा आहे, एन्जॉय करायची आहे. दरवर्षीच जातो आपण आणि यावर्षी पण जायचं आहे. आज 22 तारीख आहे, 2026 चालू आहे आणि श्री गणेश जयंती आहे. तर आज जाऊया, आपल्याला गावाला जायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला चिरनेरचा महागणपती दरवर्षीप्रमाणे असते जत्रा, तर यावर्षी पण जायचं आहे. आणि आता आम्ही निघालो आहे आणि वाजले आहेत 7:30 झालेले आहेत. तर आता निघूया. मी, मम्मी, पप्पा, दादा आणि बाजूचा दादा आहे आणि आत्या आणि मामा आहेत. चला, आम्ही एवढे जण चाललो आता गावी जायला. आता निघूया 5-10 मिनिटामध्ये. आता तुम्हाला भेटतो तिकडे. चला, मम्मी पप्पा निघाले तिकडनं, आमचे मेंढर तिकडे आहेत. चलो आपण निकलते जाने के लिए. मित्रांनो, आता आम्ही आले आत्याला घ्यायला. बघा आत्या बाबा आता जातो रिक्षात. मी पण रिक्षातच आहे. माझी गाडी दुसरीकडे, ती गाडी घ्यायची तिकडनं आणि जायचंय गावी. चलो बाद में मिलते है. सो मित्रांनो, आता आपण आलोय स्टेशनला गाडी घ्यायला. माझी गाडी लावारीस सारखी पडली रे, लावारीस सारखी पडली गाडी. बघा कशी पार्किंग मध्येच लावलेली. तर गाडी घेऊन निघूया. सगळं इकडेच होतं, हेल्मेट बिल्मेट सगळी धूल लागली आहे, धूल. चला आता गाडी घेतो, निघतो लगेच. चलो आम्ही चाललोय आता मंदिरात. मागे नाही तर सगळेजण आणि आम्ही तिघे जायला लागलो. हा, मंदिरात भेटतो. आलोय मित्रांनो आतमध्ये, आयोधा झालंय दर्शन करून. आता आलो, चल. आईला लाईन नाही, आई शपथ, काहीच नाही लाईन. काहीच मित्रांनो, काहीच लाईन नाही, काहीच नाही. लय पब्लिक कमी आहे. हे एवढीशी लाईन आहे, एवढीशी. आता भाई पूर्ण भरलेलं असतं पूर्ण.
दर्शन झाले बाप्पाचं दर्शन, तर जाऊया बाहेर दुसरीकडे पाया पडायला. बाहेर तुम्हाला अजून मंदिर दाखवतो. हनुमानाचं मंदिर पण आहे. अजून लाईनीत पाय पडायचं. अजून तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल गेल्या वर्षीच्या, पण तरी दाखवतो, नवीन मेंबर आहेत त्यांना. मंदिर आहे. आता जाऊ बाहेर. हा आहे गावातला तलाव चिरनेरचा. इथं पण एक मंदिर आहे, इथं पण जाऊ. काय दादूस?
तो मावशीचा
कुठल्या मावशी? एवढी लाईन नव्हती ना, इतना ज्यादा लाईन नाही था. लवकर 15 मिनिटात दर्शन झालं. आता लय लाईन असते इथं. म्हणजे आता वाजलेला 11, 11:30 आले, तर या टायमाला लय लाईन असते लय. म्हणजे नाही ना म्हणते 1.5 तास तरी दर्शन होत नाही. यावर्षी 15 मिनिटात झालं दर्शन. अजून पब्लिक येत आलीच नाही, येत आहेत तर हळूहळू येत आहेत. चला आता दर्शन झालंय. आणि अजून एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, दाखवतो मागच्या साईडला आहे, ते पण सांगतो काय आहे ते. मला दाखवायचं होतं हेच चिरनेर सत्याग्रह. हे बघा, सो मित्रांनो, तुम्हाला दाखवायचं होतं हेच मला की जे आपले हुतात्मा होते शिल्पकार, ते जंगल सत्याग्रहासाठी लढलेले, त्यांचे असे स्टॅच्यू बनवलेले तुम्ही बघू शकता. हे आपला हे आहेत कोपरवली गावातले आणि सगळ्यांची नावं लिहिलेले आहेत. हे चिरनेर जंगल सत्याग्रह कधी झाला? 25 सप्टेंबर 1930 मध्ये. आणि हे त्यांचे स्टॅच्यू. आणि हुतात्मा शिल्पकार 25 2005 सप्टेंबर मध्ये. मम्मी, हे कोण आहेत? मस्तपैकी जेवण, महाप्रसादाचा लाभ घ्यावा सर्वांनी, घ्यावा. वास कसला भारी सुटला, वास जाम भारी सुटला. जेव्हा थांबत काय
जेवण थांबायचं आई बोलते घरी जाऊ.
कसला भारी वास सुटला. तर आता चाललो ना आम्ही घरी. एक होती परी, चला आपल्या घरी.
गुलाबजाम
गुलाबजाम
पाव किलो दे.
आम्ही खाएंगे गुलाबजाम. या तुम्ही घेऊन या, आम्ही आई हे घेते खायला. आपण तोपर्यंत खेळणाऱ्या वस्तू बघायच्या आहेत. मला कप एक ट्रॅक घेते ते दाखवतो आम्ही तुम्हाला आता.
यो यो हा यो एवढूसा पुरेल का दरवाजा? मोठा पाहिजे.
यो चांगला वाटतंय.
अरे पण साईज छोटी आहे याची दरवाजाची.
व्हेरायटीज व्हेरायटीज देखो.
कितीला आहे? काय नाही ग, तू थांब.
चालेल, एका ठिकाणी एक वस्तू घ्यायची मला त्यासाठी. आणि यांची का आता शॉपिंग संपणार नाही म्हणून बोल यांना वेगळं करू आपण. आणि आपली युगा ना,
नाव पण नाही माहित माझा.
सॉरी सॉरी, सोनी सोनी, लक्ष नाही राय, समजून घ्या. तर मला ट्राय घ्यायची आता, ते घ्यायला जावं. मम्मी सांचे आता काय शॉपिंग संपणार नाही, ते आता सगळा मार्केट बघत बसतील. बोल त्यांना उशीर होईल, मग मी जरा वस्तू घेऊन येतो माझी. हा दे दे, दोन दोन झाल्या ट्रॅक सेम, एक घेतलेली आहे तशीच.
यही कलर ही ज्यादा चल रहा है.
नाही आहे त्यांचा विचार
मी आहे ना घरी येईल ना तेव्हा तुझे ना ती ब्राऊन कलरची शर्ट
काय झालेली ट्रॅक घेतली आणि अजून एक
घालूनच आलोय मी.
ब्राऊन
घेतलेली होती, ती आहे जरा एका ठिकाणी, ती घेऊन यायची, ती पण दाखवेल तुम्हाला. आणली तर लवकर ब्लॉग मध्ये दाखवेल.
आणि यांच्या घरी आहे पण तिकडं.
मस्ती आलाय.
सकाळी कशाने घेऊ?
ये अच्छा देखते हैं ये.
असली असली नकली नाही रखता.
ये लो, चाचा का लुक भी देख लो, एकदम खतरनाक.
वाईड अँगल आहे का 1x?
ये.
मित्रांनो कत्ती पैसा आहे बघा. उरवाला हल्दीन उरवाला पाहिजे का तुम्हाला? रास पैसा आहे. हल्दीन उडवायला पाहिजे का? कसलं आहे बघ. बेच ही नको, ही नाही घ्यावाची. किती आहे बघा, 10ची 20ची. बघा बघा, आपलं ब्लूबेरी तयार होते. फर्स्ट टाइम पिते, फर्स्ट टाइम. तो कसा बनवतो तिथं लपडी चालू आहे. मारा मारा हे केमिकल.
ब्लूबेरी
हा जत्रा चालू आहे यांची जत्रा.
सकाळपासून आहे.
काय काय आहे या, काय असते?
चाट मसाला आणि हा काळा मीठ आणि थोडं टेस्टसाठी एक मिरचीचा तुकडा टाकायचा.
काला मीठ, मिरची, का सोडा.
पूर्ण प्रेशरने दाखवू शकतो, पूर्ण प्रेशर झूम करून दाखवू शकतो.
हा
पापे
हो, भेटला का?
टेस्ट करून बघूया कसा लागतोय. खरं दादा लय भारी बनवलेलं आहे, लय टेस्ट आहे.
Thank you. बरेच लोक 5-5, 6-6 वेळा तरी येतात आणि यात्रेमध्ये तर काही जण 10-12 वेळा तरी एक एक वेळा टेस्ट करतात.
येत कोण येणार असेल तर इथं या दादाची इथं.
नॅचरल या ठिकाणी.
आपला इथं पाळणा लागलाय तिथंच आहे, बाजूला दुकान आहे. लय भारी बनवलेलं आहे. Thank you so much.
Thank you, thank you.
Subscribe करतो चॅनलला आपल्या.
कुठलं?
हा बा, thank you दादा.
चालेल, नक्की पाहिजे. Thank you.
मागचे आम्ही चाललो 40 रुपयामध्ये मित्रांनो, काम 25 आहे. लय भारी बनवला दादाला, इज्जत आहे, फुल इज्जत.
पण पितात.
वा हे बघ, हे सोमडीत सोमडीत माणसं गपचूप. तुला आवडला काय? लय भारी लागलाय. यांनी पण घेतलेला, बोले बघू काय पितात बोललो, आणि लय ताण लागलेली. आणि गेलो दादा तिथं बनवत, लय भारी बनवलाय. लिंबू, अजून पुदिना, मिरची, अजून ते मीठ टाकलेलं होतं.
मिरची.
मीठ तुम्ही बघला होता.
हा? आता घरात जातोय या पित आहे आमच्या सोबत काला शाहरुख, काला शाहरुख बघा, काला शाहरुख. हो नाही का चू नाही तोंडावर. बोल, होय बोल बोल. बाप्पा थांब, बाप्पाचा चेहरा तर बोलू.
थांब ना.
ये खाऊ खाऊ.
आणि जे काही.